उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
माननीय नगरसेविका दीक्षाताई दीपक लोंढे व प्रकाश लोंढेंचे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल. Nashik महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सातपूर प्रभाग क्रमांक 11मधून रिपाईच्या माजी नगरसेविका दीक्षा दीपक नानाजी लोंढे तसेच त्यांचे सासरे प्रकाश मोगल लोंढे यांनी उमेदवारी अर्ज आज दाखल केला आहे. यावेळी परिसरातील हजारोच्या संख्येने लोक उपस्थित झालेले होते. सर्वप्रथम या रॅलीची सुरुवात सातपूर कांबळेवाडी येथील स्वारबाबांचे दर्शन घेऊन सुरुवात करण्यात आली. Nashik महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी दीक्षा लोंढे तसेच प्रकाश लोंढे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर या निवडणुकीची होत असलेली चुरस वाढली आहे. Nashik महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त उमेदवार प्रभाग क्रमांक 11मधून लढत असल्यामुळे उमेदवारी अर्ज माघारीच्या दिवशी किती उमेदवार माघार घेतात आणि किती उमेदवार आपले नशीब आजमावतात हे बघण्याचं महत्त्वाचं ठरत आहे. या उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी दीक्षा लोंढे यांच्या वतीनं अर्ज सादर केला आहे. गेल्या 25 वर्षापासून लोंढे परिवाराच्या वतीनं चांगले नागरिकांच्या हिताचे निर्णय तसेच गोरगरिबांच्या मदतीला धावून जाण्याचा जो लोंढे परिवाराचा मानस आहे त्या जोरावर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत दिसत असल्याचे नागरिकांच्या वतीनं दबक्या आवाजात चर्चा सुरू होती. विशेष म्हणजे काही दिवसापासून कारागृहात असलेले रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा Nashik जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांनी देखील उमेदवारी अर्ज कोर्टाच्या परवानगीने भरला आहे. याची सर्व अधिकार परशुराम साठे यांनी दिले असून सर्व निवडणुकीचे कामकाज परशुराम साठे हे बघणार असल्याचे माहिती मिळतं. Breaking News Live Nashikसाठी अमित रावल, सातपूर.
उत्स्फूर्तपणे या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. दीक्षाताई लोंढे जो है, दीक्षाताई लोंढे.
ओ चलो अभी आगे आओ, चलो.
सोन्याची मम्मी किती डेंजर आहे, पोरगं दुसऱ्याच्या दाखवते म्हणजे पोरग पोरग.
गाडी कुठे?
गाडी.
अय, अरे हात
न्याय हक्कासाठी आपल्या उमेदवार.
शिवाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, जय भवानी, बोल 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 भवानी, जय भवानी.
अय गाण्या, गाडी कुठं लावली?
मावशीला पाहिलं मला उर्मिला ताई पण आली का काय म्हणलं प्रचाराला म्हणलं काय.
गपरे. मग.
पाहू काय करता येईल. बोल दुर्गा माता की जय. शिवाजी जय भवानी शिवाजी महाराज की जय. चला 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 चला.
बस झाला सोहेल, सोहेल बस झाला, बस झाला, स्टॉप. आहे ना?
हा.
या
या हळू चालत या, चालत या. विक्ट्री करा ना, विक्ट्री. हा अशा चाल या, मागे मागे कमलाकर भाऊ ये.
आज Republican Party of India Athawale गटाच्या वतीने आदरणीय माझे सासरे लोंढे साहेब आणि मी स्वतः आमचा दोघांचाही अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी जनतेचा पूर्ण सपोर्ट हा लोंढे परिवाराला आहे. आज या मिरवणुकीतून किंवा कायदा सुव्यवस्था पाळून आम्ही जी परमिशन घेऊन रॅली काढली त्यातून आम्हाला सपोर्ट हा जनतेचा दिसून येत आहे. आपण बघितलं असेल की लोंढे परिवाराच्या माध्यमातून विविध कार्यक्रम हे होत असतात, विविध सण उत्सवामध्ये लोंढे परिवाराचा सहभाग असतो. त्याचप्रमाणे आपण बघितलं असेल कोरोना काळामध्ये सुद्धा 111हून जास्त दिवस लोंढे परिवाराच्या माध्यमातून किंवा आदरणीय लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी संपूर्ण प्रभाग 11मध्ये अन्नधान्य असेल, भाजीपाला असेल, आर्थिक मदत असेल, अशा प्रकारच्या सेवा पुरवण्यात आल्या. महानगरपालिकेच्या काही मूलभूत सुविधा असतील, रस्ते, ड्रेनेज, पाणी, या सगळ्या सुविधा प्रभाग 11मध्ये लोंढे परिवाराच्या माध्यमातून घरोघरी पोहोचलेले आहेत आणि लोंढे नाव किंवा लोंढे परिवार समाजकार्यातून प्रत्येक घरोघरी पोहोचलेले आहे. म्हणून मला विश्वास आहे की या निवडणुकीत आम्हाला नक्कीच यश मिळेल आणि जनतेचा सपोर्ट हा पूर्णपणे लोंढे परिवाराच्या मागे आहे. म्हणून आम्ही असं मला ग्वाही देते की आम्ही निवडून येऊ आणि गुलाल आमचाच असेल.
दीक्षा ताई.
न्यायालयाने आदरणीय लोंढे साहेबांना परमिशन दिली असता आज लोंढे साहेबांचा आपण रिपब्लिकन पक्षाच्या वतीने अर्ज दाखल केलेला आहे. त्यांना अधिकार आपले साठे साहेब यांना रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी म्हणून त्यांना मिळाला होता आणि त्यांच्या माध्यमातून आज आपण लोंढे साहेबांचा फॉर्म या ठिकाणी भरलेला आहे आणि त्यांना ती उमेदवारी आपण जाहीर केली.
आठवले गटाचे भाजपबरोबर युती आहे. युतीचे काही चर्चा न होता उमेदवारी अर्ज दाखल केलेले, काय सांगा?
आपल्या माध्यमातूनच प्रसार माध्यमांच्या माध्यमातूनच आम्हाला ही बातमी आली होती की RPIला जागा सोडत आहे, पण तशा प्रकारचे कुठलेही चिन्ह आम्हाला दिसले नसल्या कारणाने आम्ही आज रिपब्लिकन पक्षाचा फॉर्म या ठिकाणी भरला आहे.
पण मग सर्व अधिकार मला असल्यामुळे जिथं जिथं त्यांची गरज भासेल तिथं मी माझे अधिकार वापरेल.
तो प्रचार तुमच्या माध्यमातून होईल.
हो, माझ्या माध्यमातून होईल.